नमस्कार, आपलं धुळे न्यूज आपले हार्दिक स्वागत करीत आहे. नमस्कार. आज दिनांक 28/9/17च्या ठळक घडामोडी. चिंचखेडे गावी ग्रामसेवक व सरपंच यांचे अनेक भ्रष्टाचार व कामे न केलेले संदर्भात माजी सरपंच प्रकाश बाबूलाल पाटील यांनी घेतली प्रेस, सर्व पुराव्यासह कागदे दाखविले. MSCB कार्यालयातील अभियंता श्री दीपक रामकृष्ण नाईक यांचा सेवापूर्ती सोहळा दिनांक 28/9/17 रोजी व्यंकटेश लॉन्समध्ये संध्याकाळी झाला सोहळा. न्यू नेताजी युवा संघ आयोजित सार्वजनिक श्री श्री दुर्गोत्सव 2017च्या दांडियाचा कार्यक्रम रचना हॉल येथे झाला. बातमी नंबर 1. चिंचखेडेचे माजी सरपंच व गावकऱ्यांनी आज दिनांक 28/9/17 रोजी मराठी पत्रकार संघ साक्री रोड धुळे या ठिकाणी ग्रामसेवक व सरपंच यांचे अनेक कारनामे व भ्रष्टाचार संबंधी श्री प्रकाश बाबूलाल पाटील यांनी दुपारी प्रेस घेऊन सर्व पुरावे निश्चित प्रेस घेतली तक्रार. 1. चिंचखेडे गावी ग्रामसभेची ग्रामसभासाठी 8 वाजता बोलविले, पण सरपंच व ग्रामसेवक यांनी मुद्दाम सभा घेतली नाही. या गावात दलित वस्तीचे समाज मंदिर खडी टाकून दिली व मंदिराचे बांधकाम सुरू आहे, काम अपूर्ण आहे. सर्व वरिष्ठ अधिकारी व कार्यकारी अधिकारी सर्वांकडे तक्रार करूनही आजपर्यंत कुठलीच दखल घेतली नाही व कारवाई केली नाही. सरपंच व ग्रामसेवक ही महिला असल्याने निव्वळ दादागिरी करते व धमकी देते असे प्रेसमध्ये माजी सरपंच यांनी पुराव्यासह सर्व माहिती दिली.
असताना सामायिक मुलाचं गच्ची पकडली, एकही ग्रामसभा देत नाही, सह्या करून घेते, ग्रामसभा म्हणून टाकते. त्या बाबतीत 4 तक्रारी केल्या आहेत. अधिकारी भाषा वापरते तरी अधिकाऱ्यांनी चौकशी आजपर्यंत केली नाही. चौकशी कामी सोनवणे साहेब आले होते, त्यांना सर्व त्यांचे फोटो घेतले आहेत मी. त्यांना पाईपलाईन 4 इंच पाईपलाईन होती, त्यांचे फोटो आम्ही याच्यावर घेतले आणि JCBने खोदकाम करून इस्टिमेट पैसा बाहेर काढलाय, तरी त्यांनी केलं नाही. त्यानंतर गोरे साहेब हे पण इंजिनियर आले होते चौकशी कामी, त्यांनी स्वतः बांधकाम सर्व बांधकाम पाहिले, सर्व बांधकाम पाहिले, पण त्यांनी एकही आजपर्यंत अहवाल पाठवला नाही. जवळजवळ 4-4 5-5 महिने त्यांचे गावात भेटून झाली, तरी हा मोठा भ्रष्टाचार याला जबाबदार पंचायत समिती इंजिनियर प्रकाश पवार याच्या सर्व खोटे आंबे भरल्या म्हणून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार चिंचखेडगावी झालेला आहे. त्याबाबत मी तक्रारी सर्व जोडले आहेत, सर्व निवेदन तयार केले, तरी याबाबत माझ्या अजून विचार करून चिंचखेडे गावी चौकशी करून अहवालाची हे करावी.
ग्रामसेवक कोण आहे?
बातमी नंबर 2. MSCB कार्यालयातील अभियंता श्री दीपक रामकृष्ण नाईक यांचा सेवापूर्ती सोहळा दिनांक 28/9/17 रोजी संध्याकाळी व्यंकटेश लॉन्स या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थित सेवापूर्ती कार्यक्रम साजरा करण्यात आला. त्यांचा सत्कार करण्यासाठी श्री पावरासाहेब कार्यकारी अभियंता, माजी आमदार श्री शरद पाटील सर, पवनीकर साहेब, सौ MR Kothari madam, अतिरिक्त कार्यकारी अभियंता जयंत पाटील सर, अभियंता राजेंद्रजी चितोडकर साहेब, मीनाताई मेनन, अनेक अधिकारी, अभियंता व कर्मचारी या सोहळ्याला आवर्जून उपस्थित होते आणि श्री दीपक नाईक यांचे सर्व फॅमिली व नातेवाईक सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते.
आमच्या परिवारावर प्रेम करणारे सगळे आप्तस्वकीय, माझ्या शाळेचा मोजका स्टाफ आणि आमचे सगळे हितचिंतक. खरं म्हणजे आज संमिश्र भावना मनात आहेत. देवपूरकरांनी मला गाणं म्हणायचा आग्रह केला आहे. मी फक्त एक ध्रुवपद म्हणेन आणि तुमचा जास्त वेळ घेणार नाही. किसी राह में किसी मोड़ पर कहीं चलना देना तू छोड़ कर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, किसी राह में किसी मोड़ पर कहीं चलना देना तू छोड़ कर, मेरे हम सफर, मेरे हम सफर, हम सफर, मेरे हम सफर. धन्यवाद.
कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन, कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन, बीते हुए दिन वो मेरे प्यारे पल छीन, बीते हुए दिन वो मेरे प्यारे पल छीन, कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन, कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन. हो।
मैं अकेला तो न था, थे मेरे साथी कई, एक आंधी सी उठी जो बिछा लेके गई। ऐसे भी दिन थे कभी मेरी दुनिया थी नई, ऐसे भी दिन थे कभी मेरी दुनिया थी नई, बीते हुए दिन वो हाय प्यारे पल छीन, कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन, कोई लौटा दे मेरे बीते हुए दिन. धन्यवाद.
दीपक नाईक यांना मी प्रथम पाहिलं, कुठेतरी ऑर्केस्ट्रा होता, गळ्यामध्ये गिटार आणि सुंदर दिसायचे. मला कोणीतरी सांगितलं की हे आपल्या कंपनीमध्ये अभियंता आहे आणि याचं मला आश्चर्य वाटलं. आणि ही कलाकार मंडळी, ते स्वतः कलाकार, वहिनी कलाकार आणि त्यांचे कुटुंब कलाकार. आणि ह्या कंपनीमध्ये काम करताना जे कामाचं प्रेशर येतं, जो कामाचा ताण येतो, हे सगळं सहन करून त्यांनी ती कला आजपर्यंत त्यांनी जतन केलेली आहे. कोठारी मॅडम म्हणलं, त्यांचं आम्ही गाणं ऐकू शकलो नाही, परंतु आम्ही शर्वेलला असताना बऱ्याचदा आमची मैफिल बसायची आणि नाईक साहेब तुम्ही गाणं म्हणा, कितीही टेन्शन असलं तर ते गाण्याची सुरुवात करायची आणि आम्हाला विरंगुळा यायचा. शर्वेल कोरड्याला असताना बऱ्याचदा सप्लायचा प्रॉब्लेम यायचा.
बातमी नंबर 3. न्यू नेताजी युवा संघ आयोजित सार्वजनिक श्री दुर्गोत्सव 2017च्या दांडियाच्या कार्यक्रम रचना हॉल या ठिकाणी संपूर्ण नवरात्राचे दांडिया रोज केले जात आहे. आज पद्मभूषण पंडित उदित नारायणजी द्वारा आयोजित चंद्रशेखर गाडगे प्रस्तुत national India news channel Mahastar दिनांक दिन घनश्यामजी यांचा ऑर्केस्ट्राचा कार्यक्रम आज दिनांक 29/9/17 रोजी संध्याकाळी आयोजित केला होता. या कार्यक्रमाला सर्व जितू नेताजी अध्यक्ष शक्ती मोहिती, सुशांत फलिता, अजय दास, पिंटू विश्वास, सुखदेव घाटी असे अनेक मान्यवर या कार्यक्रमाला उपस्थित होते.